प्रथम आगमनानिमित्त ॲडव्होकेट प्रियदर्शिनी उईके यांचा माँ जिजाऊ शाळेत सत्कार. यवतमाळ शहरातील माँ जिजाऊ शाळेत आज नृत्य स्पर्धेचा भव्य कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी यवतमाळ नगर परिषदेच्या नवनिर्वाचित अध्यक्षा ॲडव्होकेट कुमारी प्रियदर्शिनी उईके यांचा प्रथम आगमनानिमित्त शाल देऊन शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन यवतमाळ शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेतील रांगोळी स्पर्धा आणि विविध सांस्कृतिक प्रयोगांची पाहणी नगर परिषदेच्या अध्यक्षा तसेच उपस्थित मान्यवरांनी केली. या कार्यक्रमात सर्व नगर परिषद शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, विद्यार्थी, पालक तसेच आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. कार्यक्रमाचे वातावरण उत्साह, आनंद आणि संस्कृतीच्या रंगांनी उजळून निघाले. Sahyadricha Rakhandar करिता संग्राम कळणे, यवतमाळ.